जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहूयात कर्नाटकमधील 18 जानेवारीचे कापसाचे बाजारभाव. सुरुवातीला बेल्लारी जास्तीत जास्त बाजारभाव 5371, कमीत कमी 2521. बिजापूरमधील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 231 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5889, कमीत कमी 4517. गुंटलूपेट येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 60 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5000, कमीत कमी 5000. दावणगेरे येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 4 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5556, कमीत कमी 1611. अन्नेगिरी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 17 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5400, कमीत कमी 5200. धारवाड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 22 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5723, कमीत कमी 4323. हुबळी येथील अमरगोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 5 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5869, कमीत कमी 5409. गदग येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5201, कमीत कमी 5201. गदग नरगुंद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 60 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5100, कमीत कमी 5100. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.